बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे दिनांक 3/6/2024ला ऋषी शाह म्हणून आहेत, त्यांचं फार्म हाऊस आहे पन्हाळ्यामध्ये आणि गोकुळ शिरगावला लोडिंग चाललेलं आहे. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी. हे तयार झाड 150 किलोच्या बॅगमधलं लावलं की आपल्याला 1 ते 6 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. रोपाची किंमत 2000 रुपये. आता ही तयार झाडं असल्यामुळे आपल्याला 3.5 वर्षाचं रोप आहे, जमिनीत लागले की 1 ते 6 वर्षात उत्पादन चालू होते. बांधावर लागवड केली तर 15 बाय 15 फुटावरती, प्लॉटमध्ये केली तर 20 बाय 20 फुटावरती. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ शार्पट खारपट जमीन कुठल्याही जमिनीत येतो आहे. नारळाला दलदलयुक्त जमीन असेल तरी चालते, मीठ फुटलेली जमीन असली चालते, खडकाळ जमीन असली तरी चालते. आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे आणि लावल्यापासून आपल्याला 1-6 वर्षात उत्पादन देणारं 2000 रुपये किमतीचे हे झाड, तयार झाड. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. बघू शकतो रोपं आपण सिलेक्टेड रोपं दिल्यात. आता हे ऋषी शाह सरांनी 50 रोपं घेतलेले आहेत, तयार झाडं. 150 किलोची बॅग आहे ही आणि अनेक गाडी भरायची चालू आहे. आपले नारळाचे असे 11 प्लॉट आहेत जिथं तयार रोपं मिळतात. लहान रोप वाढवून त्याला मोठं करण्यापेक्षा तयार झाड लावलं तर आपल्याला लगेच उत्पादन, लेबरचा खर्च वाचतो आणि 100% झाडं जगतात. 20 बाय 20वरती लावून आपण त्यामध्ये त्यांना तयार सुपारी पण देणार आहोत, जेणेकरून सुपारीचं पण आयुष्यमान 50 वर्ष. आपल्याकडे सुपारी जर म्हटलं तर श्रीवर्धन रोटा, सुमंगल, मंगला, इंटरमंगला अशा जाती असतात. आता ही जी रोपं आहेत ही लावण्याचं आणि उत्पादनाचं गणित आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. हे 3.5 वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून 1-6 वर्षात चालू होतं. सुरुवातीला 100-150 नारळ, नंतर सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात आणि आपल्याला उत्पादनाचं चांगलं स्रोत मिळतं. बघू शकतो आजचं लोडिंग. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. आता जे आम्हाला बारीक रोपं वाटतात ती बाजूला काढलेली आहेत, बघू शकतो. ओनली वन सिलेक्टेड रोपं 150 किलोच्या बॅगमधील असल्यामुळे 3 माणसं लागतात रोपं वाढायला, बघू शकतो. आणि आपल्याकडे सर्व ड्रीप इरिगेशन असते. आता हे ड्रीप जे दिसतं आपल्याला झाडांना, असं ड्रीप इरिगेशन असल्यामुळे रोपांना आपल्याला
ड्रिप थोड़ी ऐसी कर दूंगा। हाँ
बघू शकतोय. 150 किलोच्या बॅगमधील नारळ 1 ते 6 वर्षात उत्पादन सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ. नारळामध्ये 600 मिलीपर्यंत पाणी आहे. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, नाही तुटलं तर 11 महिन्यात खोबरं. आता ही जी झाडं आहेत ही तयार झाडं असल्यामुळे आपल्याला डॉक्टर, बिझनेसमन, पोलीस अधिकारी, बिल्डर लोक ही तयार झाड लावतात.
बता, ये उड़ जाए ये यहाँ रख दे को इसको है।
रेडी प्लांटेशन म्हणतो आपण.
ये उड़ जाए तो
2000 रुपये किंमत जाग्यावरती आणि उत्पादनाचा बेस जो आहे 350 ते 450 नारळ. आता 2 in 1 दोन्हीसाठी वापरात येणारी जात आहे. आपल्याला नारळ पाणी पण आणि खोबरं पण तयार होतं आहे. 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं. ग्रीन मलेशियन जात आहे ही. 150 किलोच्या बॅगमधील रोप बघू शकतो आपण कशा प्रकारे लोडिंग चाललेलं आहे. आपले व्हिडिओ जरी मोठे असले तरी शेतकरी बंधूंना समजण्यासाठी साध्या सरळ सोप्या भाषेत बनवलेले असतात, जेणेकरून शेतकरी बंधूंना घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील.
ये दोनों डालेंगे साथ में।
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळते. आता जी रोपं बांधलेली आहेत ती बघू शकतो आपण अशा प्रकारची. आपल्या चॅनलवरती दररोज असं लोडिंगचे व्हिडिओ येत असतात, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूंना व्हिडिओ समजावेत, असे अपडेट मिळत असतात. साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. बघू शकतो आपण, जे आपल्याला झाड योग्य वाटते तेच बांधलेलं आहे, जे झाड लहान वाटते ते भरलेलं नसतं. आपण आपल्याकडे अशी तयार झाडं आंबा, लिंबू, नारळ, चिक्कू, पेरू, अंजीर 150 किलोच्या बॅगमध्ये पण आपल्याला सर्व रोपं उपलब्ध आहेत. अशा प्रकारचं आता गॅप भरणं पण चालू लागलेच बघू शकतोय. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहेत आणि बुकिंगनंतर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात.
ये और वो डाल देते हैं, ले।
बघू शकतोय आपण
और गैप भर देते हैं उधर का, अपन क्लियर कर देते हैं।
अशा प्रकारे.
ले
तुम्हाला तर माहिती आहे शेतकरी बंधू आपला विशेष भारी असतो. सुनील भाऊ, गॅप भरायच्या आधी गाडी भरायची.
काटो ना नारे लग
हां, ए बड्डे ना, कमॉन फास्ट फास्ट.
इधर वो आगे देंगे।
अशा प्रकारे पिशवीतलं तण काढा, पिशवीतलं तण निघालो.
इस लाइन में नहीं है अपना, ठीक है लास्ट में रुक रुक सुन तो इसको इधर डाल देते हैं, इसको इधर गैप भरेगा। ले एक है ना लास्ट में, सीधे सामने से निकालेंगे।
आपल्याकडे नारळामध्ये ग्रीन मलेशियन, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी अशी रोपं मिळत असतात. आता हे नारळ जमिनीत लावल्यानंतर जमिनीपासून याला फळधारणा चालू होते. 600 मिली पाणी आहे आणि नारळ साईज मोठी येते. सरासरी सुरुवातीला आपल्याला पहिल्या वर्षी 100-150 नारळ, नंतर आपल्याला 350 ते 450 नारळ, जसा नारळाचा बुंदा मोठा होईल तसं आपल्याला उत्पादन मिळत जातं. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. ऋषीशा फार्म हाऊससाठी तयार झाडं घेतलेले आहेत. आपल्याकडे 60 किलो बॅग, 150 किलो बॅग आणि 10 ते 12 किलो बॅग अशी सर्व रोपं मिळत असतात. बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन असे लोडिंग चाललेलं आहे.
नारळ म्हटलं तर आपल्याला कुठल्याही जमीन देतो, त्यामुळे शेतकरी बंधूंना सर्व ठिकाणी आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे 150 किलोच्या बॅगमधील आणि आपल्याकडे अशी सर्व तयार झाडे मिळतात. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बुकिंगनंतर सर्व ठिकाणी घरपोच रोपं बघू शकतो. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर असतो, संपर्क करायचा आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेखाली अनुदान घेता येते. त्यामध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, सर्व योजनेसाठी अशा प्रकारे थप्पी लावली जाते.
आता ही असताना 3-3.5 वर्षाची तयार झाडं आहेत.
बघू शकतो आपलं रिव्हर्स सिस्टीम. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हो Akshay sir, Akshay sir. Ready to प्लांटेशनमध्ये आपल्याला सर्व आंबा, नारळ, चिक्कू, व्हरायटी आंबा असेल 2000 रुपये किंमत, 150 किलोची बॅग. जागेवरती इथं किंमत, ट्रान्सपोर्टेशन वेगळं असतं आणि बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आजच्या दिवसभरात आपल्या 6 गाड्यांचं लोडिंगचं नियोजन आहे. 6 गाड्यामध्ये सर्व तयार फळझाडांच्या जास्त गाड्या आजच्या लोडिंग आहे. बघू शकतोय आपण अशा प्रकारचे लोडिंग. हाय राजूमा, नमस्कार.
नमस्कार.
मगाशी आपण त्या गाडीत किती नारळ भरला? 120 नारळ. शेतकरी बंधू, ही आपली आजच्या नियोजनमधली दुसरी गाडी आहे. आज आपण सर्व गाड्या ज्या भरणार ते तयार प्लांटेशन. याचा फायदा आहे की आपल्याला कमी कालावधीमध्ये उत्पादन, 100% झाडं जगतात आणि लेबरवरती खतावरती खर्च करायची गरज नाही. रोपांची किंमत इथं जाग्यावरती सर्व 150 किलोच्या बॅगमधील 2000 रुपये किंमत आहे. 1 ते 6 वर्षात नारळ चालू. आता आंबा म्हटलं तर नारळ आले, आंबा म्हटलं तर आंबा आलेला आहे, नारळ म्हटलं तर 1 ते 6 वर्षात चालू.
असं सर्व नियोजन आपल्याला रोप लागवडीपासून मिळत असतं. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं. आपल्याकडे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, त्याचबरोबर आपल्याकडे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॉर्नर धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे पण मिळतात. म्हणजे तो प्लस पॉईंट आहे. आपण हे उत्पादनासाठी पण लावतो आहे. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॉर्नर धरणात विमानतळात जातात, रेल्वे मार्गाने जातात, त्यांच्यासाठी ही तयार फळझाड लावणे, जेणेकरून आपल्याला त्याची नुकसान भरपाई पण मिळावी. रोपं बनवताना आपण त्या क्वालिटीची कलमी रोपं बनवलेली असतात. आता हा संकरित नारळ आहे. संकरित नारळ म्हटलं तर आपल्याला 1-1.25 वर्षात नारळ चालू होतात. बांधाला 15 बाय 15, प्लॉटमध्ये 20 बाय 20 अंतर. आणि आपल्याकडे जी झाडं मिळतात ती लहान रोपापासून तयार झाडं मिळतात. आता किती झाला यो? आता किती झाला आहे? 15 झालेला आहे. एका गाडीमध्ये असा नारळ एवढाच बसतो हा. ह्या गाडीमध्ये आपण जे नारळ लोडिंग चालू आहे, या साहेबांची दोन ठिकाणी रोपं असल्यामुळे बघू शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती असे 7000 व्हिडिओ आहेत जे आपल्याला सबस्क्राईब केल्यानंतर सर्व व्हिडिओ हे पाहता येतील. जरा तण काढा ते, तण निघालो पुरावा राजूमा, तण काढा ते पुरा निकालो. बघू शकतो उंची. या सर्व बुटक्या जाती आहेत. बुटक्या जाती म्हटलं की लवकर फळधारणा चालू होते. तर शेतकरी बंधू, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर असे नवीन नवीन व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला पण लाईक द्या, कमेंट करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ शुभ असो. 50 आहे ह्या गाडीत, 25 आहे आणि त्या गाडीत 25 आहे. आणि मगाशी भरला तुम्ही 120. मोठ्या गाड्या असल्या तर शेतावरती जात नसतील तर अशा लहान गाड्या पाठवल्या जातात आणि बुकिंगनंतर सर्व ठिकाणी आपल्याला ही घरपोच रोपं मिळतात. आपल्याकडे चिंच पण म्हटलं तर तयार झाड मिळतं. चिक्कू, काजू, लिंबू असे सर्व तयार झाडं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
18.